नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मका पिकाला पाणी व्यवस्थापन जे आहे हे आपण कशा पद्धतीने करता बघू शकता. आता बरेचदा बरेच ठिकाणी रात्रीची लाईट असते आणि अशामध्ये पाणी देऊन म्हणजे दांडावर पाणी उभं राहून पाणी द्यावं लागते. तर अशामध्ये एक जबरदस्त जुगाड ज्याला म्हणतो आपण, हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या भागामध्ये 24 तास लाईट आहे, तरी पण आपण एक जुगाड म्हणून, कारण की आपल्याला वेळेची बचत करायची आहे, त्याचबरोबर पाणीसुद्धा चांगल्या पद्धतीने एक समान पिकाला पाणी गेलं पाहिजे, या हिशोबाने आपलं पाणी नियोजन जे आहे हे आपलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता हे कॅमेरा थोडं समोर घे. तर हे आहे 2 इंचीचा पाईप घेतलेला आहे आपण साधारण 330 रुपयाचा. तर याला आपण 20 mmचे नळ बसवलेले आहेत. हे नळ आपण 3.5 आणि 4 फुटावर हे असे दोन नळं एका ठिकाणी बसवलेले आहेत. आणि असे आपण एकूण 4 पाईपाला हे जे नळं आहेत ते असे बसवलेले आहेत 2 इंचीवाले. तर या 2 इंचीच्या पाईपाने साधारण आपले एकाच वेळेस आता हे आपण केलेलं आहे 3.5 फुटाच्या बेडवर 2 लाईनी बघू शकता. आता या ठिकाणी बघू शकता, खाली दाखवू इकडे. बघू शकता हे इकडे इकडे दाखवा. 3.5 फुटाच्या बेडवर 2 लाईनीचा प्रयोग जे आहे ते आपण या ठिकाणी केलेला आहे, बघू शकता. आणि इथून या नळापासून तर हे खालतं जे आहे ते साधारण 400 फुटाची लांबी आहे. तर 400 फूट लांबी जरी असली, लांबी किती असू द्या याचं काय अडचण नाही आपल्याला. तर 400 फूट जे आहे साधारण आपण एकाच वेळेस 20 नळं जे म्हणतो आपण हे एकाच वेळेस चालू आहेत आपले. थोडंसं दाखवू कॅमेरा समोर घे. बघू शकता या ठिकाणी हे आपला स्प्रिंकलरचा पाईप आहे जे की 2.5 इंची आपला, त्याला आपण हे जॉईंडर लावलेलं आहे 2 बाय 2 इंची बाय 2.5 इंची हे जॉईंडर लावलेलं आहे. या ठिकाणी हे एक नळ आहे, हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, हे 20, असे एकूण 20 नळ जे आहेत ते आपण एकाच वेळेस दांडाने भिजवत आहोत. म्हणजे पाणी देण्यासाठी सोपं. आणि त्यातल्या त्यात आपली जे सिस्टम आहे ती म्हणजे आपण हे संपूर्ण जे पाणी जे नियोजन आहे जे आपण हे मोबाईलने हँडल करत असतो. म्हणजे जर आपल्याला माहीत आहे की इथून 400 फूट लांबणीचं पाणी जाण्यासाठी साधारण 2 तास लागत असेल तर आपण मोबाईलवरून टाईम सेट करतो की 2 तास झाल्यानंतर आपली मोटर आपोआप बंद होईल, अशी एक आपला टाईम आहे. तुम्हाला साधंसुद्धा करता येईल याच्यामध्ये, म्हणजे की तुमचे टायमरचे जे ऑटो आहेत आपलं मोबाईलवर असल्यामुळे आपण मोबाईलवरून ऑटो आपलं जे आहे टायमर आहे हे आपण सेव्ह करत असतो. म्हणजे पाणी भरण्यासाठी एकदम सोपं, एकदम जबरदस्त जे आपण म्हणू शकतो याला. तर या पद्धतीने हे असणार आहे.
बघू शकता, जबरदस्त पाणी या ठिकाणी जात आहे आणि एकदम मुरुणी पाणी जात आहे. एक एक नळ लावल्यामुळे आपण एकच नळ चालू केला याचा, कारण एकाच वेळेस आपले 20 बेड भिजत आहे, त्याच्यामुळे आपण एकच नळ या ठिकाणी चालू केलेला आहे. दोन नळ आहेत. जर एकदम रान असं एकदम कोरडा असेल तर आपण या ठिकाणी दोन्ही नळ चालू करू शकतो आणि ही जी चार आहेत त्याच्यामध्ये आपण तीनच पायपाला आपण तीन पायपाचे नळ चालू करू शकतो. अशा पद्धतीने पाण्याचं जे नियोजन आहे, तुम्ही रात्री बेरात्री तुम्हाला पाण्यामध्ये उतरायची गरज नाही किंवा मग दांडावर राहून पाणी देण्याची गरज नाही. या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण नियोजन जे आहे करायचं आहे. धन्यवाद.